निर्वाणरूपं नमामि शमीशान निर्वाणरूपम्। विभुं व्यापकं ब्रह्मवेद स्वरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेद स्वरूपं नमामि शमीशान निर्वाणरूपम्। निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाश वासं भजेऽहं चिदाकाशमाकाश वासं भजेऽहं नमामि शमीशान निर्वाणरूपं नमामि शमीशान निर्वाणरूपम्। न जानामि योग जपं नैव पूजा न जानामि योग जपं नैव पूजा न तोऽहं सदा सर्वदा शम्भुतुभ्यं न तोऽहं सदा सर्वदा शम्भुतुभ्यं जरा जन्म दुःखो तातप्यमानं जरा जन्म दुःख तापप्यमानं प्रभो पाहि आपन्नमाशीष शम्भो प्रभो पाहि आपन्नमाशीष शम्भो प्रभो पाहि आपन्नमाशीष शम्भो नमामि शमीशान निर्वाण. एक टाळी वाजवा.
विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं नमामि शमीशां निर्वाणरूपम्. एक टाळी बजावा. नमामि शमीशां निर्वाणरूपं नमामि शमीशां निर्वाणरूपं नमामि शमीशां निर्वाणरूपं. गंगाधरा मनमोहना उमाशंकरा महादेवा. ओम नमः शिवाय, हरे ओम नमः शिवाय. आवाज
हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरे ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
सगळे बोला. ओम नमः शिवाय, हरे ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः.
असा.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. आता आवाज वाढवा, आवाज वाढवा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. तुम्ही म्हणता ना हाय महाराज म्हणतोय मस्त मस्त ऐकायचं, असं कसं होईल बरं? हा? सगळ्यांनी पाठीमागं भजन म्हणजे चालायचं, टाळी वाजवायची, भजन म्हणायचं. म्हणा सगळे माझ्या पाठीमागे. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. याचा बेस कमी करायचा थोडासा आणि रिटर्न क्लिअर द्यायचा. रिटर्न. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. भजन ऐका माझं, हा भजन ऐका. गंगाधरा म्हणा सगळे. मनमोहना गंगाधरा मनमोहना उमाशंकरा महादेवा. तुम्ही म्हणत नाही बघा, पाठीमागचे कोणीच म्हणत नाही तुमचा आवाज, कारण की मी एकटा आहे, माझा मी एकटा असताना एवढा माझा आवाज येतोय. हा असं हा माहित नाही. गंगाधरा मनमोहना उमाशंकरा महादेवा, उमाशंकरा महादेवा. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि नमः शिवाय.
ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय.
हे ओम नमः शिवाय, हरे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरे ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय,
हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः पार्वती पतये, हर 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 महादेव. चरितम रघु चरितम देवदेवस्य महादेवस्य पावनम अपारम परमोदारम चतुर्वर्गस्य साधनम अकारण कारण करुणावरुणालय रुक्मिणी प्राण संजीवन. आता मोकळा आवाज येण्याचा नुसता आवाज मोकळा आवाज सोडा. भगवान श्री पांडुरंग परमात्म्याच्या असीम कृपेद्वारा सकल संत हृदय सम्राट श्री संत शिरोमणी सावता महाराजांच्या असीम कृपेद्वारा समस्त गावकरी मंडळी असतील, गावातील सर्व भजनी मंडळ असतील, गावातील तरुण मित्र मंडळ असतील, आणखी असाच सर्वांच्या विशेष सहकार्याने चालत असलेला आपला हा भव्य दिव्य स्वरूपाचा अखंड हरिनाम सप्ताह आपल्या या श्री क्षेत्र हाताडी नगरीमध्ये श्री संत गंगा भारती महाराजांच्या असीम कृपेद्वारा करचुंडे ग्राम संप्राप्य जन्म ईश्वर भारती गुरुरस्ती नाम मोरेश्वर क्षेत्र तपोधाम यस्य गंगा भारतीयस्य सद्गुरुंतम नमामि. गंगा भारती महाराजांच्या असीम कृपेद्वारा सगळ्यांच्या सगळ्या संतांच्या आशीर्वादाने सर्वांच्या विशेष सहकार्याने आपण आपल्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय थाटामाटामध्ये करतायत आणि त्यामध्ये सुंदर अशी कथा आहे आणि ती म्हणजे शिवमहापुराण कथा. शिवजींचं तत्व काय आहे, शिवजी आपल्याला शिवजींचं तत्व काय आहे आणि शिवजी आपल्याला काय सांगणार आहेत, मला वाटतंय या ठिकाणी आपण शिवमहापुराण कथा श्रवण केली की आपल्या लक्षात येऊन जाईल. मी सगळ्यात अगोदर एक विचार सांगेल बघा. शिवजींची सेवा तुम्ही कशी करता हे मला माहीत नाही, पण सेवा अशी करा, ज्या दिवसापासून तुम्ही शिवमहापुराण कथा श्रवण केलेली आहे त्या दिवसापासून तुम्ही, मला नाही वाटत महादेवाचं मंदिर रिकामं असेल म्हणून, आ असं मला वाटत नाही. पण एक लक्षात ठेवा, महादेव आपल्यावरती खुश झाले पाहिजे, महादेव आपल्यावरती प्रसन्न झाले पाहिजे म्हणून आपण उपवास धरतो महाराज. पशुपतीनाथाचं व्रत करतो आपण, किती पशुपतीनाथाचं व्रत करतो, किती सूक्ष्म पद्धतीने आपण त्याचं व्रत करतो, नाही का? मी पुन्हा एकदा सांगेल बघा, तुम्ही ते व्रत करा, व्रत केले पाहिजे, शिवजी आपल्यावरती प्रसन्न झाले पाहिजे, निश्चित हे खरं आहे. पण मला वाटतंय घरचे शिवजी अगोदर प्रसन्न झाले पाहिजे, मग नंतर मंदिरातले शिवजी प्रसन्न होतील. तुमच्या लक्षात येते का? महादेवाला चाललात तुम्ही आणि मालकाने सांगितलं अगं चहा करून दे, झाली का तलब सुरू तुम्हाला, आत्ता येते ना देवाला जाऊन मी, अगोदर चहा करून द्या आणि मग महादेवाला या. घरचे महादेव जर नाराज असतील तर मंदिरातले महादेव प्रसन्न होणार नाहीत आपल्यावरती. हे शिवजींचं तत्व लक्षात ठेवा. पतिदेव म्हणतो ना आपण, कोण म्हणतो? पतिदेव म्हणतो. मग पतिदेव जर असतील तर लक्षात ठेवा, मग अगोदर ते पण देव प्रसन्न झाले पाहिजे आणि नंतरच आपण आपल्याला जी साधना करू आपण ती साधना आपल्याला फळ देत असते, लक्षात ठेवा. ही शिवमहापुराण कथा श्रवण करण्यासाठी का गरज पडलेली आहे? या ठिकाणी शौनकादी ऋषी व्यास महाराजांना प्रश्न विचारतात, महाराज या जगताचं कल्याण झालं पाहिजे आणि या जगताचं कल्याण करण्यासाठी काहीतरी असं रहस्यमयी कथा सांगा एखादी. त्यावेळेस त्या ठिकाणी व्यास महाराज शौनकादी ऋषींना सांगायला सांगण्यासाठी सुरुवात करतायत. ऐका. आद्यंत मंगल जात समान भाव मार्यंतमशी जरामर पंचाननं प्रबल पंच विनोदशीलं संभावये मनसी शंकरंबिकेशम.
म्हणजे मी तुम्हाला कथा सांगतोय, पण ती कथा अशी आहे, उमा आणि शंकराची कथा आहे आणि त्यांची कथा श्रवण करा आणि त्यांची जर कथा श्रवण केली तर जीवाचं कल्याण होतंय. हा प्रश्न विचारतायत महाराज. कोणाला प्रश्न विचारतायत? तो प्रश्न विचारतायत भगवान व्यास महाराजांना. कोण व्यास महाराज? ज्यांनी ग्रंथ निर्मिती केली ते व्यास महाराज आहेत. व्यासांनी सुंदर असा ग्रंथ निर्माण केलेला आहे, पण एवढे ग्रंथ करूनही व्यास महाराज संतुष्ट झाले नाही महाराज, म्हणजे समाधान त्यांना वाटलं नाही. जगताचं कल्याण झालं पाहिजे यासाठी महाराज म्हणतात सर्व देवदेवता मिळून भगवान वैकुंठामध्ये गेले आणि वैकुंठात गेल्यानंतर झालं काय, अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी त्या ठिकाणी भगवंताकडे गेले आणि भगवंताला सांगितलं, देवा या जगताचं कल्याण झालं पाहिजे आणि यांच्यासाठी काहीतरी विशेष एखादा ग्रंथ निर्माण करणं गरजेचं आहे. कोणती तरी एखादी कथा सांगा आम्हाला. त्यावेळेस सांगितलं भगवान परमात्म्याने चक्र सोडलं. चक्र सोडल्यानंतर त्यांनी सांगितलं ज्या ठिकाणी हे चक्र थांबेल त्या ठिकाणी तुम्ही सगळेजण विचार विनिमय करा आणि ज्यावेळेस तुमचा विचार विनिमय होईल त्या विचार विनिमयातून एखादा काहीतरी उपदेश सगळ्यांच्या लक्षात येईल आणि तो उपदेश जीवाचं कल्याण करणारा असेल असं म्हणतात. भगवान परमात्म्याने ते चक्र सोडलं. चक्र सोडत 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 बरोबर ते कुठपर्यंत आलं, ज्या ठिकाणी ते थांबलं त्याला नैमी, ज्या चक्राची जिथं थांबलेली तिथं नेमी नेमी म्हणतात हा, आणि त्याचा अपभ्रंश झाला नैमिष. हा, ज्या ठिकाणी ते चक्र थांबलं त्याला नाव पडलं नैमिष आणि आपण पुढं समोर पुन्हा आणखी शब्द झाला नैमिष अरण्य. त्या नैमिष अरण्यामध्ये सगळे साधू संत बसलेले आहेत आणि सगळे साधू संत बसल्यानंतर सुंदरपैकी आता त्या ठिकाणी विचार विनिमय चालू आहे. काय केलं पाहिजे, या कलियुगातील लोकांचं पापाचरण वाढलेलं आहे, त्यांचं कल्याण झालं पाहिजे आणि म्हणून काय केलं पाहिजे, काय करावं. आणि मग त्यांनी सुंदरपैकी एक ग्रंथ निर्माण केला आणि तो ग्रंथ म्हणजे श्री शिवमहापुराण ग्रंथ आहे. सगळ्या ग्रंथाचा सार म्हणजे हे शिवमहापुराण आहे. सगळ्या ग्रंथाचा सार म्हणजे तुम्ही किती ग्रंथ ऐकले याला महत्व नाही. आता आपण ग्रंथ किती ऐकतो? एक शिव, मला वाटतंय श्रीमद भागवत हा ग्रंथ सगळ्यात जास्त आपण ऐकतो. मला वाटतं गरुड पुराण आपण ऐकतो, पण कधी ऐकतो? तो तो काही काही काळामध्ये विशिष्ट पद्धतीने तो ऐकला जातोय. तो काही आपण प्रत्येकाने, मला नाही वाटत तिथं समोर बसलेले ज्यांनी बऱ्याच जणांनी तो ग्रंथ ऐकला असेल असं मला वाटत नाही. कोणी कोणी गरुड पुराण ग्रंथ वाचला सांग, म्हणजे ऐकला सांगा बरं, वरती हात करा. तुम्ही ऐकला, तुम्ही ऐकला, कोणी कोणी ऐकला? मी तुम्हाला हे प्रश्न विचारतोय. दोन तीन जणांनी तुम्ही ग्रंथ ऐकला. तुम्हाला महाराज आमच्या पाठीमागे खूप कामं असतात, नक्की कामं असतात, पण तो ग्रंथ असा आहे, मला वाटतं एकदा का तो शिवमहापुराण कथा, मला वाटतं एकदा का ते गरुड पुराण ग्रंथ वाचला तर मला असं वाटतंय जर खरंच मनोभावे जर ऐकला असेल तर मला नाही वाटत माणूस काही दुसरीकडे हालचाल करेल म्हणून. हा, क्षणाक्षणाला क्षणाक्षणाला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे कसं वागलं पाहिजे, हा काय केलं म्हणजे काय होणार. मला वाटतंय तो गरुड पुराण ग्रंथ असा आहे नाही का. जीवाने कुठपर्यंत, जीवाची धाव कुठपर्यंत असली पाहिजे, मला वाटतं इतकी धाव असते. बघा एक पद आहे कबीर महाराजांचं, खूप गोड पद आहे बघा. माणसाचं आयुष्य, माणूस मृत्यूच्या जबड्यामध्ये जातोय, पण तरी पण तरी पण माणसाला हाव मात्र संपत नाही माणसाची. बघा किती गोड पद आहे, ऐका ऐका, थोडासा मोकळा सोडा ना. मृत्यु देखता है औरों की रोज सवेरे शाम. तुमच्या लक्षात येत असेल मी काय बोलतो ते, ऐका. मृत्यु देखता है औरों की रोज सवेरे शाम, महल बनाता ऐसे जैसे हरदम यही मकान. ए माया तेरी बहुत कठिन है राम, ए माया तेरी बहुत कठिन है राम, ए माया तेरी
बहुत कठिन है राम, ये माया तेरी बहुत कठिन है राम.
मृत्यु देखता है औरों की रोज सवेरे शाम, भवन बनाता ऐसे जैसे हरदम यही मकान. ये माया तेरी बहुत कठिन है राम,
माया तेरी बहुत कठिन है राम,
माया तेरी
बहुत कठिन है राम.
ये माया तेरी बहुत कठिन है राम, ये माया तेरी बहुत कठिन है राम. महाराज म्हणतात मृत्यु देखता है औरों की रोज सवेरे शाम, भवन बनाता ऐसे जैसे हरदम यही मकान. ये माया तेरी बहुत कठिन है राम, ये माया तेरी बहुत कठिन है राम. महल बनाता ऐसे जैसे हरदम यही मकान, नाही का. महाराज म्हणतात मृत्यू देखता है औरों की रोज सवेरे शाम. प्रत्येकाची मला वाटतंय वाट मृत्यू पाहतोय महाराज.
एवढं सुंदर घर बनवतोय, एवढं सुंदर घर बनवतोय, मला वाटतंय वास्तुशांती होईपर्यंत त्या घरामध्ये जेवायला पण जमत नाही त्याला. वास्तुशांती सकाळी होते आणि सं-, संध्याकाळी याचा जीव जातो महाराज. कल्पना करा, त्याला आतमध्ये दोन मिनिटं राहण्याची पण मला वाटतं संधी भेटत नाही, नाही का? मृत्यू देखता है औरों की रोज सवेरे शाम, वाट पाहतोय तो मृत्यू सगळ्यांची. महल बनाता ऐसे जैसे हरदम यही मकान. सावध झालं पाहिजे आपण, हा? सावध झालं पाहिजे. ए माया तेरी बहुत कठीण है राम. ही देवाची माया आहे, लक्षात ठेवा. खूप कठीण ही माया आहे. ही माया कोणाला सोडत नाही, लक्षात घ्या. या मायेतून आपल्याला दूर निघायचंय, बाहेर पडायचंय, या मायेतून दूर पडायचंय आपल्याला. आणि दूर पडण्यासाठी महाराज म्हणतात, या मायेपासून दूर होण्यासाठी सुंदरपैकी ही शिवमहापुराण कथा श्रवण करायची. या ठिकाणी जसे अध्याय आहेत तसे या ठिकाणी बारा संहिता आहेत. ऐका, एक विघ्नेश्वर संहिता आहे, एक रुद्र संहिता आहे, एक विनायक संहिता आहे, एक उमा संहिता आहे, एक सहस्र कोटी रुद्र संहिता आहे, एकादश रुद्र संहिता आहे, कैलास संहिता आहे, शतरुद्र संहिता आहे, कोटी रुद्र संहिता आहे, मातृसंहिता आहे, वायवीय संहिता आहे आणि धर्मसंहिता आहेत. आले का लक्षात सगळ्यांच्या? सगळ्यांच्या लक्षात राहिले असतील ना? आता तुम्ही कथा श्रवण करतात ना, तुम्ही कथा श्रवण करतायत, या बारा संहिता आहेत, लक्षात घ्या. जसे श्रीमद भगवद्गीतेमध्ये अध्याय असतात, श्रीमद भागवतामध्ये अध्याय आहेत, तसे याच्यामध्ये काय आहे, संहिता आहेत, लक्षात घ्या. या ठिकाणी विघ्नेश्वर संहिता, रुद्र संहिता, शतरुद्र संहिता, कोटिरुद्र संहिता, उमा संहिता आणि कैलास संहिता आणि वायव्य संहिता अशा ह्या सात संहिता आहेत. संहिता म्हणजे एक खंड आहे, सात खंड आहेत. आणि या सात खंडापैकी मधामध्ये बऱ्याचशा अशा संहिता आहेत, पण आपल्याला त्याच्या एवढ्या एवढ्यांचा विचार नाही करायचा, आपल्याला एवढाचा विचार करायचा नाही. महाराज म्हणतात त्या सगळ्या संहिता आपल्याला श्रवण करायच्यात, पण एका एका संहितेचा विचार करायचा म्हटलं की एक एक संहिता सात सात दिवस सांगायला तिला वेळ जातो महाराज, सात दिवस एक संहिता. पण आपल्याला सात दिवसामध्ये या सात संहिता सांगायच्यात, म्हणजे याचा अर्थ असा आहे ताकापुरता आपल्याला रामायण करायचं आहे, बरोबर ना? ताकापुरता आपल्याला शिवमहापुराण कथा करायची आपल्याला. पण ऐका, एक ना एक संहितेतला विचार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. खूप गोड संहिता आहेत बघा.